पण करू तू.
मला काहीतरी भेटलंय.
काय भेटलंय बघ, काहीतरी भेटलंय वेगळा काहीतरी.
काहीतरी भेटलं आहे.
हा हा अण्णा आणि आ- आजीकडून म्हणजे आईकडून आलाय.
हा.
इकडे बघा प्रदनूसाठी गिफ्ट. कालच्या व्हिडिओत बघितलं असेल, पण अं, प्रदनूचा या खास करून अजून एक स्पेशल गिफ्ट आहे.
हा, मावशीकडून गिफ्ट दिलंय.
हम्म, आता इकडे बघ काय, आजीसोबत अभ्यास करा तिकडं.
नाव दाखव कोणाचं आहे. हा, एक नाव कोणाचं आहे?
हम्म, अभ्यास करायला.
हे काय नाव आहे? शपथ, डान्स पण करते वाटतं.
म्हणजे
डान्सिंग कार आहे रे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रदनूचा काल बर्थडे सेलिब्रेट झाला, पाचवा वाढदिवस. बऱ्याच जणांची इच्छा असते, पालकांची तर असतेच की मुलांचा पहिला पाचवा वाढदिवस आपण चांगला करावा, तर तो झालेला आहे सेलिब्रेट.
हो
आमचे सगळे मित्रमंडळी जवळचे काही आहेत ते सगळे आलेले आणि रात्री अगदी साडे अकरा बारा वाजेपर्यंत सगळं सुरू होतं. आणि सकाळची वेळ आता प्रदनूला भरपूर सारे गिफ्ट मिळालेले आहेत आणि ते गिफ्ट या साईडला बघताय भरपूर सारे आहेत, तर ते गिफ्ट आम्ही अनबॉक्स करणार आहोत.
हो हो
अं, बऱ्याच वेळेस आता हे कसं सगळे आठवण राहणार आहे पुढे येऊन, आता ते मोठा होईल नंतर काय आपण बर्थडे नॉर्मल करत असतो घरातल्या घरात.
हो बरोबर.
तर ह्या पाचव्या वाढदिवसाच्या काय आठवणी आहेत ते पण सगळं राहील. गिफ्ट वगैरे आहेत ते अनबॉक्सिंग करायला पण सगळ्यांचे काय फोटो वगैरे काय व्हिडिओमध्ये काढायला मिळाले नाही काल, तर ॲटलिस्ट त्यांचं नाव तरी इथे घेऊन आपण त्यांना पण बरं वाटेल की अं, आपण त्यांचं नाव घेतलं आहे.
बरोबर. हो
आणि सगळेजण आले त्याबद्दल thank you so much. ज्यांना ज्यांना इन्व्हाइट केलं, बऱ्याच जणांना अजून पण केलेलं आहे इन्व्हाइट, सगळेच काय आले येऊ शकले नाही, अं, काही कामानिमित्त बाहेर असतात, अं, काही जणांना जमत नाही जॉबमुळे, कारण मधला दिवस होता तर नाही जमलं त्यांना.
हो बरोबर.
पण अं, बरेच जण आले आणि बऱ्याच जणांनी शुभेच्छा फोनवरती पण दिल्या, व्हॉट्सॲपवरती पण दिल्या. सगळ्यांचे thank you so much. आणि इकडे प्रज्ञा तर खुश आहे, सकाळी उठून पहिला बोलते <laughs> की पहिले गिफ्ट ओपन करूया.
गिफ्ट उघडा.
म्हटलं ठीक आहे करू आपण.
हां
कालच करायला सांगत होता, बोललो निवांत करू.
हो.
रात्री झोपच त्याला लागत नव्हती, गिफ्ट कधी ओपन करते. हा प्रज्ञा?
किती गिफ्ट मिळाले?
भरपूर.
सगळ्यांना बोल thank you मला गिफ्ट दिल्याबद्दल, माझ्या बड्डेला
Thank you.
<laughs> हा.
आल्याबद्दल बोल.
आता इकडे आई पण आहे, pranju आहे, तर प्रांजूला पण बघायचं काय काय गिफ्ट आहे आले, तिला पण उत्सुकता लागले काय काय आले ते बघूया.
हा.
<laughs> तर सगळ्यात पहिलं सुरुवात कसं कुठून करूया?
हा. इथूनच करूया.
ओके, सगळ्यात पहिलं कोणाचं गिफ्ट आहे?
तुझ्या
प्रांजूचं गिफ्ट. काय दिलं तुला बघ, प्रदनूसाठी काय गिफ्ट घेतलंय प्रांजूने?
प्रदनूसाठी
दे.
ओपन करू दे त्याला, बघू दे काय आणलंय. काय आहे?
काय आहे दाखव तिकडे.
दाखव.
फॅन आणि फुगे. फुगा पण काढायचा ना?
हवा लागते का?
फुगा कसे काढ दाखव.
फुगा पण काढायचा.
कसं आहे? आ!
हा.
<laughs>
मस्त ना.
लय भारी.
साईड
आवडलं काय? भारी ना, मस्त आहे ना?
साईडला ठेव. ठेव आता आधी साईडला, तिथे दुसरं ओपन कर.
आता साईडला नंतर नजरला खेळायला घ्या.
हा, हवा पण छान लागते त्याची पंख्याची.
अं, हवा पण लागते बघ. हम्म, पहिलं गिफ्ट आवडलंय त्याला.
हा, चल आता हे हे कोणाचं आहे?
काव्या म्हणजे आपली ती,
काव्य आपले ती आहे प्रीतीताईंची मला वाटतं असणार ती काऊ.
अच्छा प्रीती ताईंची काऊ.
हा,
हा,
हे बघा बघा बघा.
बर्थडे बॉयलाच खोलायचं आहे का?
तसं एकदम ओढायचं नाही.
मला दिलंय ना.
हा, हळूहळू ओपन करायचं.
हा, हळूहळू पण करायचं. pranju पण ते नंतर उघडायला.
त्याला हे कर. त्याला
पेन्सिल बॉक्स वगैरे गिफ्ट स्कूलचं आहे स्टेशनरी.
स्कूलचं सगळं स्टेशनरी.
Thank you.
काव्याला thank you. आता हे काय आहे बघूया.
नाव बघ, नाव बघा.
कोणाचं आहे? शुभम नाही, काय नाही,
Shubhra.
शु शु शुभ्रा आणि अर्चित.
शुभ्रा आणि अर्चित. हा, शुभ्रा आणि अर्चित कडून आलाय. उत्सुकता जास्त आहे. कुठलं पुस्तक आहे?
कलर
कलर.
कलर आहे हे
हा, कलर मिळालाय. आणि काय?
आणि ड्रॉइंग बुक. हा, फुल ड्रॉइंग बुक आहे.
वाव, दोन बुक्स आहेत,
वाव, दाखव इकडे असं.
शेपवाले.
हा
दोन बुक आहेत. कलर आणि
Thank you.
हा
हा कलर आणि काय
शेपवाले.
आता अभ्यास करणार ना, कलर करणार ना?
हा.
हा, अरे नावच नाही टाकलं याच्यावरती.
नाव काय त्याच्यावरती? नाव नाही का? हे कोणतरी गिफ्ट दिले, नावच नाही.
कोणाचं आहे? नाव नाही लिहिलं.
काय आहे? बुक आहे ना हे पण ड्रॉइंग बुक आहे ना?
हे काय पण हे पण ड्रॉइंग बुक मला वाटतं दिलेलं आहे. हा दाखव.
नाही बघा,
मग
हा
डॉट्स आहेत, ते डॉट्स जॉईन करायचे असते ना.
डॉट जॉईन कराय करायचे आणि कलर करायचं का?
हा
हा,
डॉट जॉईन जॉईन करायचे.
हा, डॉट जॉईन करायचं आहे. Fun with dots,
आणि colour.
हा, प्रज्ञाला मस्त अभ्यास करायला बुक मिळालेला आहे.
fun with dots.
Thank you.
हम्म.
आता इकडे बघ काय, आजीसोबत अभ्यास करा तिकडं.
नाव दाखव कोणाचं आहे. हा, एक नाव कोणाचं आहे?
हे काय नाव आहे?
From
Pradnu happy birthday from Vilas Kamble.
अच्छा, कांबळे भाऊ.
Kamble भाऊकडून आलाय.
काय म्हटलं?
बघा काय भेटलंय.
हे पण कलर्स वगैरे आहेत.
स्कूल स्टेशनरी. हा, कलरचा पूर्ण कॉम्बो आहे असा.
हा, लगेच.
Thank you.
हा, कलरचे मिळाले ना.
काय आहे?
हे कोणाचं आहे नाव?
हे काय नाव आहे? सचिन मडवी, आपले मडवी भाऊ आणि त्या वहिनी त्यांच्याकडून आलाय.
हा, काढायचं ते.
आमची सगळी मंडळी तिकडची सोसायटीतली लेट झाले त्यांना, कारण की कामावरून सगळे होते, आले उशिरा, निवांत.
हा, बरोबर बरोबर.
साडेसातचा टायमिंग दिलेला, पण यायला त्यांना उशीर झाला.
हा, उशीर झाला. हा, केक कटिंग करायला साडेनऊ पर्यंत वाजलेच.
साडेनऊ दहा वाजले केक कटिंग करायला, साडेनऊ वाजलेच. हां,
हा,
काय आहे?
काय आहे काय?
Wow, T-shirt.
wow,
T shirt आहे.
Thank you.
आवडला कलर?
हा,
हा, हा बघा, हा T shirt same colour
Thank you
thank
छान आहे.
काकींना, काकांना thank you बोल.
thank you.
हा, लाव लाव.
हा कोणाचा आहे? शुभम मोरे, शुभम भाऊ आपले खालचे.
शिवम दादा कुठं आलाय?
हा, पण करू तू
मला काहीतरी भेटलंय.
काय भेटलंय बघ, काहीतरी भेटलंय वेगळा काहीतरी.
काहीतरी भेटलं आहे.
हा,
काय?
गेम आहे का कुठला तरी? गेम आहे काय?
हा, गेम आहे.
गेम आहे काहीतरी, दाखव.
सेंटेन्स बिल्डर आहे काहीतरी, सेंटेन्स बनवायचे आहेत काहीतरी. हे बघ, असे ते भरपूर सारे आतमध्ये कार्ड असणार आहेत, त्याचे आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहे.
बरं आहे तुझा मध्ये छान
शी वॉज स्टडिंग असं हे तर सगळं आहे.
छान आहे.
छान आहे सगळे एकदम. त्याच्या का कामाच्या वस्तू सगळ्या मिळाल्या एकदम. लहान मुलांचा बर्थडे म्हटलं ना.
आता
हा अण्णा आणि आजीकडून म्हणजे आईकडून आलाय.
हा,
इकडे बघा, प्रदनूसाठी gift.
पल्ल्या
थांबा थांब, बघूया, थांब.
हम्म
कटपट कट.
काय दिलं आजीने बघ, आजीने काय गिफ्ट केलं बघ.
काय झालंय?
मला काय भेटलं बघ.
काय भेटलं बघ.
आयला
आई शपथ,
भारी आहे रे.
एवढी मोठी
आई शपथ,
काय आहे?
गाडी. गाडी.
Thank you बोल.
सुसाट
Thank you.
आजी आहे ते, आजीला thank you,
सुसाट गाडी.
Thank you.
अण्णाला thank you.
Remote पण आहे.
हा,
भारी रिमोट कार आहे.
रिमोट कार
रिमोट कार आहे पण तो
चालव.
नंतर चालव. हा
मस्त आहे ना.
हा एवढा मोठा
हा कोणाचं नाव आहे? हॅपी बर्थडे विशाल भवनकडून ढगे.
हा कोणाचा आहे? हा आपल्या विशाल काकाकडून आलाय.
हा
कलर कलर
एवढा कलर कलर संपणारच नाही एवढे.
हा विकत पण नाही.
बापरे, एवढा मोठा सेट आहे
कलरचे सेट आहे.
आणि खेळायचे पण आहेत.
प्रज्ञ.
दाखव दाखव.
लुडो पण आहे का? हा लुडो पण आहे का आतमध्ये?
नाही कलर लुडो नाही याच्यात, कलर करायचे.
कलर आहेत, कलर
कलरचा आहे ना.
बंद केलंय.
कलरची बॅग आहे.
एवढी मोठी बॅग.
हा
मस्त.
हा
छान आहे.
आणि गाडीवाला इरेजर
आता अभ्यास बिभ्यास करा.
भरपूर काय काय यामध्ये.
अभ्यास करायसाठी खास दिलाय बरं.
इथे बघ.
हा.
आता कलर करायला आवडेल ना प्रज्ञूला. छान छान कलर मिळाले.
घाईघाईमध्ये आणलं कोणी.
बॅगामध्ये कसे आले असतील ना, त्याच्यामुळे ते नाव टाकायला विसरले असतील.
हा मस्त आहे ते कलरची बॅग, मस्त वाटली ना बॅग.
हा, बॅग
हा
मला वाटतं pranju जास्त वापरेल आता.
मस्त आहे. का?
प्रांजूला जास्त आवडते ड्रॉइंग करायला.
तो काय वाटला? कलर कलर
हे काय आहे? स्टेशनरीच आहे ना?
कलर्स आहेत ना त्याच्यामध्ये,
असे लावायचं बघ.
पेन पेन्सिल वगैरे आहे.
पेन्स वगैरे आहेत, सगळं मिक्स आहे.
हा पूर्ण मिक्स आहे, सेट आहे.
स्टेशनरी आहे. हा नाव सांग, नाव सांग.
हा काय इकडे बघूया. हे कोणी दिलंय?
नाव नाव नाही लिहिलंय.
ते पण नाव नाही.
हा का कोणी दिलं काय माहिती.
ठीक आहे, गडबड झाली ना संध्याकाळी.
निकाल दे
हम्म
काय काय लोक नाव टाकायला
काल
विसरले नाव टाकायला.
विसरले असतील.
काय काय
इकडून करायचं, इकडून. कपडे आहेत.
टी शर्ट आहे ना,
टी शर्ट आहे, टी शर्ट
पॅन्ट पॅन्ट नाही,
टी शर्ट आहे. हा मस्त आहे त्याच्यात.
टी शर्ट आहे, टी शर्ट आहे.
टी शर्ट आहे. दोन टी शर्ट नाही
हम्म
एकच आहे, भारी आहे,
टी शर्ट पण आहे.
बेबी हग इथून घेतलेलं आहे.
मस्त.
छान आहे, त्यांची क्वालिटी पण चांगली असते यांची.
चांगला आहे, चांगलाच आहे, चांगला आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलंच आहे ना? चांगलंच आहे ना?
फक्त हॅपी बर्थडे टाकलंय, पण नाव नाव नाही.
हॅपी बर्थडे टाकलंय फक्त.
कोणी दिलं तिचं नाव नाही.
बघूया आता कोणी काय दिलं ते.
हा
जास्त करून प्रदनूचे काहीतरी स्टेशनरी स्कूल रिलेटेड भरपूर सारे गिफ्ट मिळाले.
हो.
हे बघा, खूप मिळाले pranju.
पण
हा आता हे अप्सराच आहे.
हम्म.
हा डॉम्सचे, अप्सराचे, कॅमलिनचे वेगवेगळे प्रकारचे मिळाले.
नाही, हा असं
हा पॅड पण आहे, पॅड
पॅड आहे.
पॅड पण आहे.
आहे. हा
मस्त.
कुठला आहे बघ?
हा
बीटीएस वाटतं.
हा
दिव्यांश तुला पण असाच होता पॅड.
हा
हा, दिव्यांश असाच आहे पॅड.
आई शपथ.
छान छान छान, मस्त.
मग तुझ्याकडे पण आता आला आता. मग नाव टाकून घे वरती. हा, नाही तर त्याच्याकडे मिक्स होईल मग त्याच्यामुळे घेऊन जाईल ना तो.
घेऊन जाणार स्कूल मध्ये लावायला.
आता हे कोणाचं आहे?
ते आहे.
हा मनस्वी.
मनस्वी. हा
हा
दे खोलतो.
मनोज दिदी, मनोज दिदीकडून आहे. हा हा हा.
चांगला वाटला. हा हे पण स्केच आहेत का? हा स्केच आहेत, स्केच बघू. हा हे फ्ले फ्लेअरचे आहेत.
आता आजी बसून बसून <laughs> कलर करायला देणार आहे प्रज्ञेला.
अरे किती आहे का हो, किती मिळाले भरपूर काय खायला.
भरपूर मिळाले
आता हा
स्टेशनरीचे जास्त करून.
आपल्या ते हे मळवीताईंचे वहिनीकडून, भावाकडून.
हा हा भावा भावाकडून. हा निघतोय का?
हा,
हा, चॉकलेट आहे.
Chocolate, Dairy Milk chocolate, Cadbury celebration आहे ना.
chocolate. वा, कॅडबरी सेलिब्रेशन चॉकलेट.
हा, आता हा
कालच्या व्हिडिओत बघितलं असेल, पण प्रदनूचा या खास करून अजून एक स्पेशल गिफ्ट आहे
चैन चैन आहे.
हा, मावशीकडून गिफ्ट दिलंय मावशीने.
मावशीकडून. हम्म सरप्राईज होते पण.
हा,
हा प्रदनू, मावशीने सरप्राईज दिली तुला.
चैन आहे चांदीची.
हम्म
चैन. Thank you मावशी.
इकडे तर बघून सांग. <laughs>
हे कोणी दिला होता?
अक्षयने.
अक्षयाने.
अक्षय
हे पण कलर्स आहेत.
अक्षय फ्रेंड प्रांजूचे
हा,
आणि आराध्या.
कलर्स आहेत हे. आराध्या, प्रांजूचे फ्रेंड सगळे, pranju प्रदनूचे फ्रेंड.
आराध्यांकडून दिले.
हा,
सगळ्यांनी गिफ्ट दिल्याबद्दल thank you.
thank you.
Thank you.
Almost सगळे गिफ्ट ओपन झालेले आहेत.
हा, आणि हे पाकिट्स आहेत.
आता काय?
हे ह्याच्यात पण आहे ना.
अरे हे राहिला.
पैसे आहेत.
हे घे.
हे आपलं जयभाऊ वगैरे आहेत ना, त्यांनी दिलेले आहे ते.
हा जय, हा जय आणि आपला भाऊ छोटा त्यांचा, तर त्यांनी गिफ्ट मागच्या वेळेस पण खूप सारे त्यांनी चॉकलेट आणि हे आणतात ते.
त्यांनी केक केक पण आणलेला आणि हे सगळे चॉकलेट्स आहेत. हा हा हो
Thank you so much. वेळात वेळ काढून आला. त्यांनी केक पण त्यांनी ऑर्डर केलेला, तर केक पण छान होता, सगळ्यांना आवडला आणि सेलिब्रेशन पण चांगला झाला.
हो हो
ऑलमोस्ट सगळे गिफ्ट ओपन केलेत. आणि आणखी नाव घ्यायचं आहे खास करून रुपाली ताई, आपल्या रुपाली लबंदे ताई, जे गोव्यावरून खास करून दर टायमाला कोणाचाही बर्थडे असो आमच्या घरात ते केक खास करून ऑर्डर करतात ऑनलाईन, आणि तो आम्हाला माहिती पण नाही, ते बरोबर घरी पोहोचतो.
ओपन केलं. हो हो
सगळ्यात पहिला त्यांचा केक येतो. तर ते खूप प्रेम करतात आपल्यावरती. आणि मेन म्हणजे त्यांना मानलं पाहिजे की दिवाळी असो, सणासुदीला सगळ्यांसाठी गिफ्ट, म्हणजे प्रदनूसाठी, प्रांजूसाठी कपडे हे ते सगळं पाठवत असतात.
हो thank you so much ताई.
Thank you so much, thank you.
हो,
आता गोव्यावरून त्यांना इन्व्हाइट करायचं कधी गावाला, तर कधी येतील काय माहिती. चला आता काय झालं?
चालेल. हे पाकिट्स आहेत, त्यांचे नाव घेते.
आबा
अच्छा काय ना प्रथमेश.
पैसे.
पालवणकर, राजवर्धन, संतोष
अजून एक टाकू.
हा कसं आहे संतोष ते खाली आपले आहेत ना चिकूचे पप्पा.
शीतल
हे कोणाकडून आलेत?
आणि प्रकाश काव्य सचिन मस्कर.
काव्या सचिन मस्करकडून आलेत. हा, आणि हे प्रथमेश भाऊ आपला पालवणकर, आणि हे आलेलं आहे आपले चिकूचे पप्पा संतोष राजवर्धन यांच्याकडून.
त्यानंतर प्रथमेश. हां,
नवीन गाडी कशी चालवायची ती? चाक कसा वर खाली तिचा?
दाखव आईश.
भारी आहे रे गाडी.
प्रदनूची इच्छा होती गाडी घ्या मला का?
आईस.
आणि मेन पप्पाची सायकल
पप्पाची सायकल दाखवली की नाही?
आता दाखवा.
हा ना,
हम्म.
दाखवली काल.
काल दाखवले मोठी सायकल स्पायडरची. हा
असं दाखवा.
शपथ, डान्स पण करते वाटतं.
म्हणजे
डान्सिंग कार आहे रे. आई शपथ, डान्सिंग कार आहे रे.
अरे लय भारी.
आई शपथ,
नाही.
पाठी आण, इकडचा दाब. हा, पुढचा दाब.
आई शपथ,
हा, पुढचा दाब. पुढे जाईल बघ. हा,
काय तरी.
डान्स पण करते.
पुढे आण. आण इकडे पुढे.
अरे गेम खेळतो असा नाही.
काय रे?
नाही कशाला घ्यायचं ना त्याला.
माझं का ना ए, मला दाखव.
ते आला बघ.
उडी मारते का ती?
हॅलो.
हा टर्न फिरवायचा आहे. हा तो टर्न फिरवायचा आहे. हा असा.
गाडी उलटी झाली, ऍक्सिडेंट झाला.
सगळे गिफ्ट ठेवून देतो व्यवस्थित. आणि हा हे आत्याने दिलेलं गिफ्ट कुठे वापरलंय वाटतं. घड्याळ दिलेला आणि टी शर्ट दिलेला.
घड्याळ गिफ्ट दिलेला आत्याला, टी शर्ट दिलेला आणि मोठ्या आत्याने शर्ट आणि पॅन्ट दिली.
हा आत्या वगैरे काल आरू आदू ए आरू आणि अजून तुला काय दिला?
चांगला आहे, ते काय चांगला आहे.
टी शर्ट ना, घड्याळ दिला.
घड्याळ दिला.
हा
मस्त आहे ते पण आता.
अशी तर लावू.
तर आजचा हा व्हिडिओ खास करून फक्त अनबॉक्सिंगचा होता, ज्याच्यामध्ये गिफ्ट्स अनबॉक्स केलेत आम्ही. प्रदनू pranju खुश झालेत. आता हे काय सगळे प्रदनूच वापरणार नाही, pranju पण वापरणार आहे. आणि सगळे वेळात वेळ काढून आपल्या या बर्थडेच्या कार्यक्रमानिमित्त आले, त्याबद्दल thank you so much. आम्ही सगळ्यांचे आभार आहोत.
खाली गाडी
नक्की.
आणि सगळ्यांना गिफ्ट दिले, सगळ्यांनी गिफ्ट दिले. खास करून गिफ्ट राहिलं सांगितलं, पण आले ते मोठी गोष्ट आहे.
छान वाटत म्हणजे आपण असं कुठलाही कार्यक्रम ठेवला की सगळी माणसं एकत्र येतात, छान वाटत.
हां एकत्र. आणि प्रदनूने बाकीच्या फ्रेंड्सना रिटर्न गिफ्ट्स पण आणलेले आम्ही, ते कलर्स वगैरे. जेवण पण कार्यक्रम निवांत झाला, एकदम छान झाला.
छान झालं. आम्ही जेवढे पन्नास लोकांचं जेवणाचं हे ठेवलेलं ते व्यवस्थित सगळ्यांना बरोबर पार पडलं.
हां, पन्नासच्या वरतीच लोक जेवले.
हो हो हो.
तर ओव्हरऑल असा सेलिब्रेशन झालेला आहे प्रदनूचा. तर तुम्ही सुद्धा विश करू शकतात ह्या व्हिडिओतून, जर मिस झाला असेल तुम्हाला व्हिडिओ मागचा बघायला. तर प्रदनू प्रदनू विश पोचली तुझ्यापर्यंत ना? हां, तर आम्ही नक्की तुम्हाला कमेंट्सला रिप्लाय देऊ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye,
Bye bye.
Bye Bye.
see you.